आज का आपल्याला हे भोपळं इथं, हे भोपळं तोडीते, आपल्याला कढी भोपळं करायचं आज. लेकी बाळीहो, तुम्ही भोपळं खाल्लंय का? नसलं खाल्लं तर तुम्हाला आज मी फसखालच कढी दाखवते त्याची करून भोपळ्याची. तर फवारे मारीते तर असं धुऊ धुऊ काढायचं पाणी टाकून, आणि परत चिरल्यावर पण एकदा आणखीन धुऊ धुऊ काढायचं आणि शिजायला घालायचं. शिजूस तर वाटून गाटून काढायचं तोवर. चिरू का? असं चिरायचं. मुगाडं म्हणते याला, नाही तर म्हणसान काशी फळे चकी आहे, चकी आणि काशी फळ नाही अजून आली. याची कढी बनिते तर कढी मूग टाकून कढी असं बनिते याच कढी भारी लागत याची. आता पाणी टाकीते, असं चुळ चुळ घेते, मग याची खळमळ निघून जाती. फवारे मारलेले राहते. असं धुवून काढायचं. आता कढईवर ठेवते. आता भोपळं टाकीते त्याच्यात शिजायला. आता शिजून घातलंय, त्याच्यात थोडस पाणी टाकीते. आता शिजू घातलंय. आता परत ठेवते वरून. मिरच्या घेतल्यात, मीठ घेतले, लसूण घेतले, जिरे घेतले, एवढं वाटायचं. आता पाट्यावरलं का लेकीवर एका भराभराच वाटून घेते. तुम्हाला दिसलं पाहिजे कशी म्हातारी वाटते, एवढं वाटायचं.
आता ह्या का लेकी बाळी कशी वाटी ती. असे वाटताना कधी लसणाचे सालपट नाही काढायचे, सरसत्व जात. नुसतं आतला मजगू खायचं म्हणले त्याला यश नाही जातले. लसणाच्या सालपटाला चव रती, त्याची चव सारी निघून जाते. आता झालं वाटायचं. आता वाटायचं झालं, पाटा उभा करते. एवढं आटून द्यायचं, मग पूर्ण शिजलं का त्याचा सगळा आरस उतरतो. आता खाली उतरून घ्यायचं आपल्याला. असं शिजलं पाहिजे भोपळं, मग त्याचा आरस उतरतो. आता कोथमीर चिरते. आता भोपळा आपलं शिजले, आता फोडणीला टाकायची कोथमीर, जिरे. आता कढई तापायला ठेवली. थोडस तेल टाकलं.
एक चमचा जिरे टाकले. आता तापून घेतलेत. आता ह्या का मसाला टाकी तिले वाटलं तर. आता थोडीशी हळद टाकी ती. कोथमीर टाकी ते आता. आता भोपळे टाकले. असं कालू कालू घ्यायचं. आता दही टाकी ती. काटामुळे वाटीभर दही टाकलं. आता थोडंसं पीठ कालायचं. आपल्या घरच्या डाळीचं, हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे. आता याच्यात अर्धा ग्लास पाणी टाकून असं कालू कालू घेते आणि मग कडाला टाकी ते परत. आता हा बाई एवढं पाणी टाकी ती. अशी कढी करायची. म्हातारा पाखरं सोडून दिली. की बाळा हो, अशी उकळी येऊन द्यायची गदा गदा आणि मग खाली उतरायचं, मग चव येते. लेकी बाळी हो, अशा जुन्या पद्धतीची याची कढी बनवली भोपळ्याची. आवडली तर तुम्ही बनवून खा. आवडली तर कमेंटमध्ये सांगा.